छकुला हे जे नाव पडलंय ते आता असं म्हटलं तुम्ही तर ते खरंच छकुला नाव पडेल, जे मला अजिबात छकुला नाव पडायला नकोय. माझ्या केसांच्या बाबतीत मला खूप कॉन्शियसनेस आहे, की मी कॉन्शियस होतो लगेच, केस असे झाले, असे झाले तर.
हं, हं. हां, हां.
असं माझ्या काही मनात नाही आहे, की मला काहीतरी हे घ्यायचंय म्हणून मालिका करतोय, ते घ्यायचंय म्हणून.
हं.
मला ही संधी मिळाली झी मराठीमुळे, त्यामुळे मी ही मालिका करतोय.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे shiva मालिकेच्या सेटवर आहे. तुमच्या सगळ्यांच्याच लाडका छकुला माझ्यासोबत आहे.
हे छकुला नाही म्हणायचं, आशुतोष नाव आहे माझं.
पण हे जे नवीन नाव पडलंय तुझं, काय सांगशील?
काय सांगू, पहिले सगळ्यात मला thank you Ankita, इथे आलीस आमच्या shiva सेटवरती आम्हाला प्रश्न विचारायला आणि आमच्याशी गप्पा मारायला. तुला भेटून छान वाटलं परत खूप दिवसांनी.
हो.
आणि छकुला हे जे नाव पडलंय ते आता असं म्हटलं तुम्ही तर ते खरंच छकुला नाव पडेल, जे मला अजिबात छकुला नाव पडायला नकोय. shiva हे म्हणते कारण तिला काहीतरी असं वाटलं की हा खरंच काहीतरी छकुला आहे, पण मी छकुला नाही आहे, नाव आशुतोष आहे माझं.
हो. पण हा आशुतोष कसा आहे, म्हणजे शाल्वसारखाच आहे की जरासा जरा वेगळा आहे? मला जरा वेगळा वाटतो.
आशुतोष बराच वेगळा आहे आणि आशुतोष हा जरा खूप लाडावलेला आहे आणि त्याला लहानपणापासूनच एका छान बबलमध्ये ठेवलं आहे त्याच्या आईवडिलांनी, त्यामुळे त्याला बाहेरचं जग फार माहीत नाही आहे.
हो. हं, हं, हं.
त्यातच तो रमलेला असतो. आता हळूहळू शिवामुळे बाहेरचं जग त्याला कळतंय आणि कळेल, सो मजा आहे.
पण तुझी काय म्हणतात सुरुवात झी मराठीपासून झाली. काय म्हणतात, झी मराठीने तुला घराघरात पोहोचवलं. ओव्हरनाईट शाल्व घराघरात पोहोचला आणि काय म्हणतात क्रश झाला सगळ्यांचा.
बरोबर.
आणि पुन्हा तो कधी येणार कधी येणार, तुझ्या फोटो खाली मला माहितीये की प्रत्येक वेळेला एक कमेंट रेग्युलरली असायची की आता पुन्हा काय, पुन्हा काय.
हो.
जेव्हा ही मालिका आली, काय होता तुझ्या फॅन्सचा रिस्पॉन्स?
सगळ्यात आधी सगळ्या जे ज्या जे फॅन्स आहेत, ज्यांनी ज्यांनी एवढं प्रेम दिलं, ज्यांच्यामुळे मी आज इथे आहे, त्या सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद म्हणतो. आणि त्या सगळ्या फॅन्समुळे आत्ता ही सुद्धा सिरियल एक छान त्यांनी रिस्पॉन्स दिला आहे. या सिरियलला त्यांनी एक प्रेम दिलं आहे जेवढं त्या सिरियलला दिलं होतं. आणि आमच्या सगळ्या पात्रांना त्यांनी एक काय म्हणतात त्याला, ॲप्रिसिएशन दिलंय, ज्यांनी आम्हालाही खूप उत्साह आहे ही पात्र करण्यात आणि आम्हालाही खूप उत्साह असतो वेगवेगळे सीन करण्यात, ज्यामध्ये काहीतरी एक एंटरटेनिंग फॅक्टर असेल.
हो.
सो मजा येते खूप.
पण अगदी तुझी को स्टार आहे shiva म्हणजेच पूर्वा, आधी ओळखत होतास की या सेटवर झाली ओळख?
नाही, आमची ओळख पहिल्यांदा झाली पूर्वाशी आणि मी सगळ्यांनाच पहिल्यांदा भेटलो.
हं.
मी विपुललाही पहिल्यांदा भेटलो, पूर्वालाही पहिल्यांदा भेटलो आणि पहिल्या भेटीतच आमची छान मैत्री झाली.
हं.
आणि त्या मैत्रीचा जो काही एक रिझल्ट आहे, तो आमचे जे सीन्स आहेत, एकत्र जेव्हा आमचे सीन्स होतात, तेव्हा तो रिझल्ट त्या मैत्रीचा आणि आमच्या बॉन्डिंगचा रिझल्ट आहे.
पण तुझे आणि पूर्वाचे केस ऑलमोस्ट हेअरस्टाईल सेम आहे, तर काय टिप्स the less तिला तू?
मी काय टिप्स देणार तिला? तिची हेअरस्टाईल एवढी परफेक्ट आहे. तिच्याकडनंच मी टिप्स घेत असतो.
पण सिरियसली जेव्हा पण म्हणजे जेव्हा तू आधीच्या मालिकेच्या सेटवर होता, मी असं ऐकलेलं की शाल्वला त्याचा एक केस इकडचा तिकडे चालायचा नाही, तो एकदम अप टू डेट असायचा, असा की नाही एक पण केस हल्ला नाही पाहिजे. इथेही तसंच आहे?
ॲक्चुअली काय आहे, मी माझ्या केसांच्या बाबतीत मला खूप कॉन्शियसनेस आहे, की मी कॉन्शियस होतो लगेच केस असे झाले, असे झाले तर आणि मला असं वाटत राहतं, की आपलं नाही दिसत आहे कॅरेक्टर प्रेझेंटेबल. म्हणून मला खूप ते पूर्वी ऑब्सेशन होतं. पण आता मी जरा ते हळू-हळू कमी करायचा प्रयत्न करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, की आमची अजून एक स्टाईल शूट सेट झाली नाहीये. माझी हेअरस्टाईल जी आहे ती. ती मी आता हळू-हळू सेट करायचा प्रयत्न करतोय. ओके, हे असे आपले केस असतील मालिकेमध्ये किंवा अशा प्रकारची हेअरस्टाईल असेल. सो त्याच्यासाठी मी वेगवेगळी हेअर प्रॉडक्ट्स ट्राय करतोय, कारण रोज ती लावायला लागतात. ती रोज लावायला लागली तर कुठलं रोज लावणेबल आहे, हे शोधतोय जरा हेअर प्रॉडक्ट आत्ता.
हो, हो. पण अगदीच मला एक प्रश्न ना खरं विचारावासा वाटतो, जेव्हा आधी मालिका सुरू होती तेव्हा तू बाईक विकत घेतलेलीस, ही मालिका सुरू आहे आता दारासमोर काय उभं राहणार आहे नक्की?
हो. <laughs> काय आहे, मी आत्ता असं माझ्या काही मनात नाहीये, की मला काहीतरी हे घ्यायचंय म्हणून मालिका करतोय, ते घ्यायचंय म्हणून. मला ही संधी मिळाली झी मराठीमुळे, त्यामुळे मी ही मालिका करतोय.
अगदीच मला विचारण्याचा उद्देश तो नव्हताच.
अगदीच मला मला कळतंय तुला काय म्हणायचंय.
<laughs>
आता बघू, इच्छा खूप आहेत वेगवेगळ्या गोष्टी करायच्या, जग फिरायचं आहे, घर घ्यायचं आहे नवीन. बघू आता काय-काय, कसं-कसं पहिले लिस्टमध्ये जे येईल ते पहिले करायचं. मग असं-असं करत जायचं.
नाही, पण मला माहिती आहे या प्रश्नाचं तो उत्तर नाही देणार, पण लग्न कधी करतोयस?
लवकरच करतोय. लवकरच हे पण सांगेन मी सगळ्यांना कधी करतोय.
म्हणजे ही मालिका सुरू असतानाच करतोयस की म्हणजे असं नको व्हायला की अरे दारात डायरेक्ट घोडाच आला?
दारात घोडा <laughs> कदाचित येऊ शकतो, काय माहिती.
हो ना?
सांगतो मी, नक्की सांगतो.
डायरेक्ट बॉम्ब नको फोडू जसा एंगेजमेंटचा फोडला.
नाही, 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 नाही. एंगेजमेंटचा बॉम्ब कुठे होता? बॉम्ब होता?
मग डायरेक्ट फोटोज टाकलेस ना तू?
आधी मी काहीच आयडिया दिली नव्हती कोणाला.
हा, सिंगल सिंगल म्हणून आमच्या छान छान मुलींना तू हे केलंस, डायरेक्ट तू फोटोज टाकलेस.
ठीक आहे, काही हरकत नाही. मी हा बॉम्ब जरा थोडासा स्लोली फोडीन मग.
हा.
चालेल?
हो चालेल, पण आता जरा मालिकेकडे येऊया. shiva प्रेमात पडते असं दिसतंय, म्हणजे हळूहळू तिला छकुला किंवा आशू आवडतोय, पण आता आशूला आवडते ती जरा की मैत्रीच आहे किंवा ती तो विचारच नाही करत आहे?
आशू अजिबात विचार करत नाही. आशू दिव्यामध्ये हरवलाय. दिव्यासाठी तो कविता करतोय, दिव्यासाठी काय काय गिफ्ट्स बनवतोय. दिव्याच आहे त्याच्या डोळ्यासमोर आणि दिव्या त्याच्यासाठी त्याची आयडियल जी काही फ्युचर पार्टनर आहे, तशी ती एकदम आहे असं त्याला वाटतंय. शिवाकडे तो अशा ह्यानी बघतोय की ही जरा सिक्युरिटी आहे, की ही ही आपल्याला त्रास देईल. दिव्या जिथे राहते तिथे आपण आलो की ही आपल्याला त्रास देईल. तर आपण हिच्याशी मैत्री करू. आपण हिच्याबरोबर जरा चांगली रिलेशन्स ठेवू, सो that आपल्याला हिचा त्रास होणार नाही. ह्याच दृष्टिकोनातनं आशू तिला भेटायला जातो सारखा-सारखा. तो तिला काहीतरी गिफ्ट देतो किंवा तो तिच्यासाठी तिच्याशी बोलतो. पण त्याचा उद्देश हाच असतो की थोडंसं जरा प्रोटेक्शन मिळेल तिच्याकडनं, तेवढंच, बाकी काही नाही.
पण आता पुढे काय बघायला मिळणार आहे? नक्की दिव्याला कधी प्रपोज करतोयस किंवा ते नातं कसं खुलत जाणार आहे?
आता दिव्याला तर प्रपोज केलंय. प्रपोजल म्हणजे डायरेक्ट एंगेजमेंटच केली दिव्याशी. आणि त्यानंतर आता दिव्या हळूहळू आशुतोष आणि दिव्याचं बॉन्डिंग कसं उलगडत जाईल, ती दिव्या यांच्या घरामध्ये कशी येईल, हे सुद्धा लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर कळेल की पुढे काय होतं दिव्याचं आणि आशुतोषचं.
अगदीच. पण त्याला छकुला म्हणू नका, कारण का त्याला आशू हे नाव जास्त आवडलं. छकुला, what Chhakula?
What Chhakula? Who Chhakula? I am Ashutosh.
Who Chhakula? Yes. पण शाल्व, मला खरंच खूप, मी जेव्हाही तुला भेटते मला खरंच मजा येते, कारण का एक वाईब फार छान येते आणि इथे काम करतोयस, खूप शुभेच्छा.
हो.
हे कॅरेक्टर असंच प्रेक्षकांच्या मनाला लागू दे, कारण का खूप प्रेक्षक ना, मी जेव्हा पण तुझं अकाउंट बघते, मी कमेंट सेक्शन स्क्रोल करते, खूप काय म्हणतात यंग ऑडियन्स आहे ना, तो फार आशेने बघत असतो की आता शाल्व काय करणार आहे, कारण काय काय म्हणते एक ऑडियन्स तयार झालाय तुझा, त्या ऑडियन्सला काय सांगशील?
तुम्ही कसं आहे की ही खूप मला सतत वाटणारी गोष्ट आहे की तुम्ही ज्या पद्धतीने माझं काम बघता, ज्या पद्धतीने तुम्ही कमेंट्स करता आणि ज्या पद्धतीने सारखं तुम्ही ॲक्टिव्ह असता, माझ्या म्हणजे एकच माध्यम आहे सोशल मीडिया, ज्या थ्रू मला कळतं की तुम्ही ॲक्टिव्ह आहात आणि तुम्ही ज्या पद्धतीने ते सगळं करता त्याचं मला खूप कौतुक वाटतं, मला खूप छान वाटतं आणि मला असं वाटतं की मी खूप नशीबवान आहे तुमच्यामुळे आणि आज जे काही मी इथे उभा राहू शकतोय ते तुमच्यामुळेच उभा राहू शकतोय. सो मला तुम्हाला सगळ्यांना खूप धन्यवाद द्यावेसे वाटतात की thank you so much. तुम्ही सगळे माझ्या आयुष्यात आहात आणि हा जो आपला प्रवास आहे तो आत्ता आत्ता जस्ट सुरू झाला आहे. तो आपल्याला खूप वर्ष करायचा आहे. सो आपण ह्या प्रवासाच्या वाटेकडे लागलोय, आपण पुढे बघत राहूया आणि तोपर्यंत thank you आणि नमस्कार.
खूप मस्त. Thank you so much Shalva and all the very best.
Thank you so much. इथे आलीस, छान वाटलं खूप.
<laughs> हो, इतका गोड नाहीये हा, म्हणजे आहे गोड पण मुली समजू नाही शकत त्याला.
भेटत राहूया. आहे, मी खूप गोड आहे.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.